नमस्कार मंडळी, खाऊप्रेमीच्या प्रश्न तुमचा आमचा सारखाच, आज जेवायला काय बनवायचं या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जेवायला काय बनवलेलं आहे बघूयात. इथे घेतलेला आहे चवीला लसणाचं लोणचं, सॅलड, मस्तपैकी तूप लावलेला पराठा गरमागरम आणि पनीरची भुर्जी. आता कमीच बनवलेलं आहे कारण हे रात्रीचं जेवण आहे. खरं तर थोडासा जेवायला उशीर झालेला आहे, त्यामुळे झटपट काय बनवता येईल. मग जेव्हा असं झटपट बनवायचं असतं तेव्हा भुर्जी हा एक ऑप्शन मला खरंच बेस्ट वाटतो. त्यामुळे मी आज बनवलेली आहे पनीरची भुर्जी आणि चवीला खरंच छान झाली होती, कारण paneer मी घरी बनवलेलं होतं आणि तेच यूज केलेलं आहे, त्यामुळे अशी मस्तपैकी त्याची चव जी होती ती दुधाळ अशी एकदम मस्त लागली. तर सर्वात आधी मी स्वयंपाक करायच्या आधी ज्या काही वस्तू फ्रीजमधल्या लागतात त्या पहिल्यांदा काढून घेते, म्हणजे मग घडी घडी उष्टे हात फ्रीजला लागत नाही. जसं की भुर्जी एकदम सोपी बनवणार आहे मी, त्याच्यासाठी घेतलेले आहेत काही टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि paneer. या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा प्लॅटफॉर्मवर काढून ठेवते. कोथिंबीर थोडीशी मी काढून घेतली, त्यानंतर परत ती पॅक करून ठेवून दिली. तर स्वयंपाक करताना अशा झटपट फ्रीजमधल्या सगळ्या वस्तू ज्या काही आपल्याला लागणार आहेत त्या काढून ठेवल्या, म्हणजे सामान, भाज्या वगैरे, त्यामुळे थोडासा वेळ वाचतो. तर हे बघा, इथे मस्तपैकी मी paneer बनवलेलं होतं, त्यावर थोडंसं पाणी घालून ठेवलं म्हणजे मग paneer फ्रेश राहतं. तर एकदम मस्तपैकी घरचं paneer आहे बनवलेलं. तर हे क्रम्बल्ड आहे, त्यामुळे मग त्याची भुर्जीच बनवेल. खूप असं टाईट नव्हतं केलं मी, कारण मला माहिती होतं मला याची भुर्जी नाही तर मग पराठाच बनवायचा आहे. तर सर्वात आधी स्वयंपाक करायची म्हणजे भाजी फोडणीत घालायच्या आधी मी कणिक मळून घेते. पहिल्यांदा विचार झाला होता की भुर्जीसोबत ब्रेड तर खूपच मस्त लागतो किंवा पाव, पण म्हटलं नको, रात्रीच्या वेळेस ब्रेड पाव असं काही नको, म्हणून मग पराठा करूयात म्हटलं. तर साधा मीठ टाकून थोडंसं मीठ जास्त घालायचं, तेल टाकायचं आणि घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे आणि मस्त तेल किंवा तूप लावून पराठे शेकून घ्यायचे असतात. आणि स्वयंपाक करताना माहीत नाही किती वेळा आपले हात धुतले जातात, पुसले जातात, काही त्याचं हेच काउंटिंगच नसतं कुठेच. तर सर्वात आधी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची हे सगळं चिरून घेते. कांदा एकदम बारीक चिरणार आहे मी. जेवढा बारीक कांदा तेवढी चव छान लागते. आणि मग थोडासा जरी मोठा कांदा दिसला तर माझे मुलं मग कांदा नको, हे नको, ते नको असं करतात. त्यामुळे मग प्रयत्न तोच असतो की बारीक चिरायचं सगळं. एकच हिरवी मिरची घालत आहे मी, तुमच्या चवीनुसार तुम्ही जास्त पण घालू शकतात, पण मी लाल तिखटसुद्धा वापरणार आहे, त्यामुळे हिरवी मिरचीचा वापर मी कमी केलेला आहे.
जे काही कांद्याचे टरफले वगैरे होते मी ते फेकून दिले लगेच, म्हणजे मग ओट्यावर जास्त पसारा होत नाही, साईड बाय साईड क्लिनिंग पण होत राहते. तर आता मी भुर्जी करून घेते. त्यासाठी मी कढईमध्ये घेतलेलं आहे एक छोटी पळी तेल. बघूया, जेवढं जास्तीत जास्त मी प्रयत्न करत असते की कमीत कमी तेलाचा वापर कसा होईल. तर एक चमचा जिरं मी छान परतवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता हिरवी मिरचीसुद्धा परतवून घेते आणि त्यानंतर घालत आहे मी कांदा. कांदासुद्धा आता मस्तपैकी परतवून घेते. कांदा लवकर व्हावा, शिजावा, मऊ पडावा त्यासाठी मी थोडंसं मीठ घालते, कारण मुलांना आता भूक लागलेली आहे आणि त्यांचं फेऱ्या सुरू झालेल्या आहेत किचनमध्ये की झालं का, झालं का. आता यामध्ये घालत आहे मी एक चमचा लसणाची पेस्ट, म्हणजे एक छोटा चमचा, आणि पाव चमचा घातलेला आहे आल्याची पेस्ट. मी हे आधी तेलामध्ये याच्यासाठी नाही घातलं की ही पेस्ट पाण्याचा थोडासा अंश आहे या पेस्टमध्ये, विकतचीच आहे आणि ती डायरेक्ट तेलात टाकली तर इतकं ते तडतड उडतं, त्यामुळे मग पहिले मी कांदा घालते आणि मग ती पेस्ट वापरते, म्हणजे मग जास्त उडत नाही ते. त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो शिजायला शिजतोच तो लवकर, पण थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. पाणी ह्यासाठी घालते मी, एकतर त्यामुळे काय होतं कांदा पण पटकन मऊ होतो, टोमॅटो पण होतो आणि त्याचबरोबर तेल कमी वापरलं जर भाज्यांना तर भाज्या खाली चटकायची शक्यता असते, कारण कढई स्टीलची पण आहे. म्हणून मग जर तुम्ही तेल कमी वापरत असाल भाजीमध्ये तर असं थोडं थोडं पाणी घातलं की मग जळत पण नाही आणि झटपट पण भाज्या होतात. टोमॅटो पण नीट शिजल्यावर त्यामध्ये मी घातलेले आहेत मसाले. मसाल्यांमध्ये घालणार आहे मी चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा घातलेले आहे हळद, एक चमचा धणा पावडर आणि आता पनीरच्या रेसिपीमध्ये किचन किंग ह्या मसाल्याची चव मस्त लागते, त्यामुळे मग मी किचन किंग मसाला घातलेला आहे एक चमचा. सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घातलेलं आहे म्हणजे मसाले पण जळणार नाही आणि शिजतील. कढईला तेल सुटायला लागल्यावर paneer मिक्स करते. जर तुमच्याकडे पनीरचा क्यूब असेल तर तुम्ही एकतर त्याला असं कुचकरून घ्या, म्हणजे क्रम्बल करून घ्या, नाहीतर मग किसणीच्या मदतीने किसून घ्या, म्हणजे मग असं ते छान टेक्स्चर येतं भुर्जीला. आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनटं, 5 मिनटं पण नाही, 3 ते 4 मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचं, शिजू द्यायचं आहे. वरून कोथिंबीर घालायची आणि अशी झटपट बनणारी पनीरची भुर्जी बनवून तयार झालेली आहे. आता ती होते तोपर्यंत मी बाकीचा ओट्यावरचा पसारा आवरून घेते, वस्तू जागच्या जागी ठेवते, म्हणजे मग ओट्यावरची गर्दी कमी होते. तर इकडे माझी भुर्जी बनवून छान तयार झालेली आहे आणि आता करून घेते पराठे आणि पोळ्या, म्हणजे पराठे करायला मी घेतले आणि मुलाचं त्यांना भूक लागली त्यामुळे ते किचनमध्ये आले की दे दे दे, त्यामुळे म्हणजे पराठे एकदम फास्ट केले मी.
आणि तेल लावून शेकलेले आहेत. तर हे बघा आलेला आहे मुलगा, तो पण कॅमेरा आता हलवायला लागलेला आहे स्टँड. त्याला जवळ घेतलं, सांगितलं मी की 2 मिनटं दे फक्त, मी देते झटपट. त्यामुळे फास्ट, आता हे फास्ट फॉरवर्ड केलं आहे, पण मी खरोखर फास्ट पोळ्या केल्या, म्हणजे पराठे फास्ट केले, पटापट शेकले आणि त्यांना रोल करून देते मी. म्हणजे अशी भाजी व्यवस्थित पराठ्याला पोळीला अशी लावायची, रोल करायचा आणि मग ते मस्तपैकी खातात त्यांच्या त्यांच्या हाताने. तर असं मस्तपैकी आजच्या जेवणाचा मेनू होता पनीरची भुर्जी, पराठा, सॅलड आणि लोणचं. तर हे होतं आजच्या आमच्या जेवणाचं ताट. तुम्ही काय बनवलं होतं कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या घरी आज तुम्ही काय बनवलं होतं नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन एका अशा छान व्हिडिओमध्ये. तो
Subscribe to my channel. Bye bye.